हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शाही पनीर कसं करायचं ते पाहणार आहे. हे कमी साहित्यात आणि मस्त अशी आपण ही पनीरची भाजी बनवलेली आहे. शाही पनीर बनवलेलं आहे, मस्त चविष्ट आणि एकदम छान असं कमी साहित्यात तुम्हाला बघूनच कळत असेल. तर चला वेळ वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा आपण शाही पनीर बनवण्यासाठी मसाले बघा काय काय घेतलेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे मी बघा दोन टोमॅटो घेतलेले आहेत. मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत मी लाल असे मीडियम आकाराचे बारीक कट करून. आणि हे काजू पंधरा ते वीस मी एक तास गरम पाण्यात भिजत ठेवले होते, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता टोमॅटो, कांदा आणि काजू हे आपण पेस्ट करून घ्यायचे आहे तिन्हीची पण वेगवेगळी. याची मी काजू, कांदा आणि टोमॅटोची वेगवेगळी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी इथे बघा आपण शाही पनीर बनवतोय, त्यासाठी पनीर बघा मी इथे तीनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. त्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी पनीर छान असं भाजून घेणार आहे. तुम्ही कढईमध्ये तळूनसुद्धा घेऊ शकता. मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि छान असं पनीर भाजून घेणार आहे. बघा यामध्ये आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं मी पनीर घालून छान असं मी भाजून घेते. यामध्ये बघा असं सगळ्या साईडने छान असं हे पनीर आपण भाजून घ्यायचं आहे. इथे बघा सगळं पनीर मी यामध्ये घालून घेते. सगळं पनीर घालून घेतलेलं आहे बघा इथे मी, आणि सगळं छान असं मी भाजून घेणार आहे सगळ्या साईडने. इथे बघा पनीर छान असं भाजलेलं आहे आपलं. आता पनीर भाजलं की आपण हे गरम पाण्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते असं जास्त टाईट राहत नाही, सॉफ्ट असं राहतं बघा. त्यामुळे पनीर असं भाजून घेतलं की आपल्याला गरम पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पनीर पनीर छान असं भाजलेलं आहे सगळ्या साईडने तुम्ही बघू शकताय. आणि मी इथे हे गरम पाण्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता पनीर इथे बघा हे गरम पाणी घेतलेलं आहे आणि पनीर मी त्यात काढून घेते. पनीर छान असं आपलं भाजून झालेलं आहे, पाण्यामध्ये काढून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये काढलं की असं ते सॉफ्ट राहतं. आता इथे बघा भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये मी दोन दोन छोट्या पळ्या मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा टीस्पून जिरे घातलेले आहे. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहे. खडे मसाल्यांमध्ये मी चार लवंग घेतलेले आहेत, चार काळे मिरी घेतलेले आहेत आणि इथे दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. मी एक मसाला वेलची घेतलेली आहे, मोठी वेलची आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे. आणि हे मसाले मी तेलात घालून घेते आणि त्यामध्ये मी दोन तमालपत्र घालून घेते. हे खडा खडे मसाले आपल्याला पाच ते दहा सेकंद असे परतून घ्यायचे आहेत. असे तेलामध्ये परतले की चव छान लागते, एकदम हॉटेल स्टाईल अशी आपली भाजी तयार होते बघा. हे पाच ते दहा सेकंद छान असे परतलेले आहेत. त्यामध्ये आपण आता आपण जी कांद्याची पेस्ट करून ठेवली होती ती घालून घ्यायची. कांदा असा पेस्ट करून बारीक असं घेतलं की लवकर परतला जातो, त्यामुळे अशी पेस्ट करून घ्यायची कांद्याची. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे एक मिनिट छान असं परतलेलं आहे बघा. एक मिनिट परतून घ्यायचं आणि त्यासोबत आपल्याला एक चमचा इथे आले लसूण पेस्ट घेतलेली आहे ती घालून घेते. आले लसूण पेस्ट पण आपल्याला कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचे आहे कच्चेपणा जाईपर्यंत. मी हे मिक्स करते आले लसूण पेस्ट आणि कांद्याबरोबर परतून घेते बघा. इथे बघा छान असा कांदा आपला कांदा आणि आले लसूण पेस्ट छान असे परतलेले आहे, तेल सुटलेलं आहे बघा, त्याला तुम्ही बघू शकताय. आता त्यामध्ये आपण काजूची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि काजूची पेस्ट मी इथे सगळी घालून घेतलेली आहे. आता एक मिनिटभर आपल्याला या कांद्याबरोबर ही काजूची पेस्ट परतून घ्यायची आहे. जास्त वेळ परतायची नाही, एक मिनिट फक्त आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचे आहे बघा. काजूची पेस्ट जरूर घाला, मस्त छान अशी चव लागते बघा या भाजीला मस्त अशी. एक मिनिट बरोबर काजूची पेस्ट मी याबरोबर छान अशी परतून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट केलेली घालून घ्यायची आहे. मी इथे टोमॅटोची पेस्ट घातली, त्याबरोबर आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. मी इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, तिखटवालं लाल तिखट घातलेलं आहे आणि अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला आणि चवीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे. इथं हे मसाले याच्यामध्ये मिक्स करून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आपण टोमॅटोची प्युरी पण घातलेली आहे, त्या त्यामुळे आपल्याला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. छान असं हे परतलेलं आहे आणि त्याला बघा तेल सुटायला लागलेलं आहे, मसाले छान परतलेले आहेत आपले. त्यामध्ये बघा इथे मी दोन चमचे दही घालते, पण दही लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला आंबट नसावं. छान असं दही आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे दही घालते, हे आंबट नाही अजिबात. आणि त्याच्यामध्ये मी इथे बघा दोन चमचे इथे मी आपली दुधाची साई फेटून घेतलेली आहे ती घालते दोन चमचे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल ती तुम्ही घालू शकता. अशी मी दुधाची साई घातलेली आहे दोन चमचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो करून हे छान असं मिक्स करायचं आहे. बघा यामध्ये दही घातलेलं आहे त्यामुळे लो फ्लेमवरच आपल्याला हे छान मिक्स करून दोन मिनटं परतून घ्यायचं आहे.
बघा छान असे बघा एकदम हॉटेल स्टाईल अशी आपली ही भाजी तयार होते. या पद्धतीने करून बघा. बघा यामध्ये आता हे छान असं परतलेलं आहे. जे आपण पनीर भाजून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इथे बघा सगळं पनीर मी यामध्ये घालून घेते आणि मसाल्यांमध्ये आपल्याला पनीर मिक्स करून घ्यायचं आहे. मी पनीर असं छान असं मिक्स करून घेते बघा, व्यवस्थित असं मी पनीर मिक्स करून घेतलेलं आहे बघा यामध्ये मसाल्यांमध्ये. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जे पनीर भाजून आपण ठेवलं होतं गरम पाणी, गरम पाण्यामध्ये तेच पाणी मी यामध्ये घालून घेते बघा. थोडंसं अर्धा ग्लास होईल एवढं मी पाणी घालून घेतलेलं आहे यामध्ये बघा. इथे पाणी घातलेलं आहे अर्धा ग्लास होईल एवढं आणि पाणी घालून मिक्स केलेलं आहे बघा यामध्ये. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घालते. यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि त्यावरच मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घेते. इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. हे मिक्स करायचं आहे आणि आपल्याला मिक्स करून झाकण ठेवून याला दहा मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. मसाल्यांना पनीर आणि मसाले हे छान असं आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून असं छान असं दहा मिनटं शिजवून घेणार आहे. इथे बघा दहा मिनटं झालेले आहेत. छान असं बघा पनीर आणि मसाले आपले छान असे शिजलेले आहेत बघा. बघा तरी किती छान आलेले आहे दहा मिनिटानंतर आणि दिसायला पण किती छान दिसत आहे आपली शाही पनीरची भाजी बघा मस्त अशी झालेली आहे. मी बघा तुम्हाला दाखवते, मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. हॉटेलपेक्षा पण छान अशी होते घरच्या घरी आणि एकदम अशी चविष्ट होते बघा, एकदम चमचमीत अशी ही भाजी होते बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेली आहे आपली ही शाही पनीरची भाजी. तुम्ही घरच्या घरी कमी साहित्यात ही बनवू शकता. किती छान आपण बनवलेले आहे कमी साहित्यात आणि घरच्या घरी मस्त अशी हॉटेलपेक्षा पण एकदम मस्त अशी बनवलेली आहे बघा. मी ही सर्व करते बघा, तुम्हाला बघूनच कळत असल्याचं टेक्स्चर बघा किती छान झालेले आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तर तुम्ही किती छान झालेली आहे याची. ही भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते बघा. इथे मी गॅस बंद केलेला आहे. मी सर्व करते ही भाजी बघा मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे बघा छान अशी. तुम्ही पण या पद्धतीने शाही पनीरची भाजी ही करून बघा, मस्त झालेली आहे बघा आणि छान अशी चमचमीत अशी चविष्ट अशी भाजी होते, छान होते बघा. कमी साहित्यात कमी वेळात मस्त अशी भाजी बनते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला कशी वाटली ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.